ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रा सत्तावीस एप्रिलपासून. चिकोडी तालुक्यातील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल संध्याकाळी कर बांधून सुरुवात होणार असून गुरुवार दिनांक दोन मे दरम्यान संपन्न होणार आहे. श्रीमंत सरकार श्री अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व श्रीमंत सरकार विजयसिंह निंबाळकर व विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नणदी व नणदीवाडी ग्रामस्थांच्या व मलिकवाड, एकसंबा, सदलगा, दत्तवाड व परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी कर बांधणीचा कार्यक्रम होणार असून मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता आंबील घागर मिरवणूक व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक एक मे रोजी पहाटे चार वाजता श्रींची भाकणूक होणार आहे व त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम. तसेच गुरुवार दिनांक दोन एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता श्रींच्या पालखीची मिरवणूक व नारळ उडवण्याचा कार्यक्रम होणार आहे. यात्रेदरम्यान भव्य ढोलवादन स्पर्धा, रामदास मर्दानी आखाडा कोल्हापूर यांच्या लाठीकाठी स्पर्धा, तसेच घोडागाडी स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, जनरल बैलगाडी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रेदरम्यान भाविकांची सोय व्हावी यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत नणदी यांच्याकडून पाण्याची सोय, लाईटची व्यवस्था, आलेल्या व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे. यात्रेमध्ये परिसरातील व्यापारी वर्ग व भाविकांनी भाग घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीकडून करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.